मसूर जिल्हा परिषद गटाचे युवा नेते कुलदीप अण्णा क्षीरसागर यांच्या वतीने मसूर जिल्हा परिषद गटातील माता भगिनींच्यासाठी आयोजित केलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी तब्बल 5000हून अधिक महिलांनी उपस्थिती लावून मनसोक्तपणे या कार्यक्रमाचा आनंद लुटला. कुलदीप अण्णा क्षीरसागर यांना मसूर जिल्हा परिषद गटातील माता भगिनींनी साथ द्यावी, असे आवाहन श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले राणीसाहेब यांनी केले. यावेळी सौ समताताई मनोज घोरपडे, युवा नेते कुलदीप अण्णा क्षीरसागर यांची उपस्थिती होती. मसूर जिल्हा परिषद गटाचे युवा नेते कुलदीप अण्णा क्षीरसागर मित्र परिवाराच्या वतीने मसूर जिल्हा परिषद गटातील 27 गावातील माता भगिनींच्यासाठी घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या भव्य कार्यक्रमात 5000हून अधिक महिलांनी सहभाग नोंदवत विक्रम प्रस्थापित केला. कुलदीप अण्णा क्षीरसागर मित्रपरिवाराच्या वतीने घेण्यात आलेल्या भव्य दिव्य होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमासाठी महिलांचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. यावेळी मसूर, नवीन कवठे, वडोली भिकेश्वर, धनकवडी, चिंचणी, बेलवाडी, पाढळी, हेळगाव, गायकवाडवाडी, बानुगडेवाडी, गोसावेवाडी, हणबरवाडी, कचरेवाडी, निगडी, किवळ, घोलपवाडी, खोडजाईवाडी, चिखली, यादववाडी, माळवाडी, वागेश्वर, कांबीरवाडी, कोणेगाव, कालगाव, खराडे, जुने कवठे आणि वाण्याची वाडी या गावातील महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
स्टेजवर उपस्थित सर्वांना आणि समोर बसलेले माझ्या माता बहिणींना, तुम्हाला सर्वांना खूप खूप नमस्कार आणि खूप खूप प्यार. आणि मला असं वाटतंय की एक माझं म्हणजे एक मौका मिलता है एक लोगों से मिलने का, तुम्हाला सर्वांना भेटायला. आणि हे मौका कुलदीप अण्णांनी मला दिलं, त्याच्या मी खूप खूप आभारी आहे की तुम्ही मला बोलवलं, इतकं चांगलं कार्यक्रम तुम्ही ठेवलं आणि महिला खुश दिसतात आणि त्यांची खुशीमध्ये माझी खुशी. आणि मला बघून खूप छान वाटलं की तुम्ही खरंच खूप चांगलं प्रतिसाद दिलं आणि मन मोकळं केलं, मजा केली. मजा केली की नाही? खूप की थोडीफार? खूप छान, छान, खूप छान. आणि ते ऐकूनच मला छान वाटतंय. आणि मी ह्याच्यासाठीच आली तुम्हाला बघायला, तुम्हाला भेटायला आणि एक दूसरे से मिलके कभी मौका मिलता है तो मौका मिलने का फ़ायदा लेने के लिए. आणि कुलदीप, खूप छान काम तुम्ही केलं आहे आणि असंच आणि ह्याच्यापेक्षा जास्त मोठं काम हे इस प्रभाग में तुम्हें मौका मिले, तुम अच्छा काम करो और नाम अपना और हमारा भी रोशन करो, यही मेरा सोच है. इतना ही बोल के मैं रुकती हूँ. धन्यवाद.
आज व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या सौ छत्रपती दमयंती राणी भोसले, तसेच सर्व माता भगिनी, कुलदीप अण्णा क्षीरसागर आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या मसूर गटातील सर्व माता भगिनी, सर्वांचं प्रथम मी या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करते. आज जो हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम अण्णांनी आयोजित केलेला आहे, त्याच्या मागे महिलांप्रती असणारी त्यांची जी आपुलकी आहे ती आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिसून येते. आज आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि खूप छान वाटलं आज सर्वांना भेटून. आज एवढ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित आहात, त्यातूनच आपली उत्सुकता दिसून येते. आज कुलदीप अण्णांनी आपल्यासाठी या ठिकाणी जे ई बाईक बक्षीस ठेवलेले आहे आणि त्यासाठी ज्या आपल्या महिलांकडे जे कलाकौशल्य आहे आणि त्याच्या असं मला वाटतंय, कारण आज बघितलं तर प्रत्येक महिला ही कुशल असते, प्रत्येक महिलेकडे काही ना काही गुण असतात आणि ते गुण दाखवण्याचं व्यासपीठ आज आपल्याला या ठिकाणी कुलदीप भाऊंनी मिळवून दिलेलं आहे. आज ग्रामीण भागातील महिला मोकळं करतात या अशा कार्यक्रमांमध्ये आणि जे आपले कलागुण आहेत ते दाखवत असतात आणि त्याच्यासाठी वरचेवर सगळ्यांकडून प्रयत्न केला जातो. आज आमदार मनोजदादांच्या माध्यमातूनही आपण महिलांसाठी बरेचसे कार्यक्रम आयोजित करत असतो आणि त्याच्यामध्ये आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात. त्याचप्रमाणे आजचाही हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त बक्षिसं तुम्ही सगळ्यांनी जिंकावीत याच्यासाठी माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि इथून पुढेही आपली समाजाप्रती काहीतरी बांधिलकी आहे या नात्यानं तुम्हीही कार्यक्रम आयोजित करावेत महिलांसाठी, एवढंच मी आपणाला सांगू इच्छिते. राणी साहेबांचे सुद्धा आभार मानते, आज त्या या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि आपणा सर्वांना आज त्या भेटल्या आणि सगळ्यांचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा आणि आमचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवरायांचे थेट 13 वंशज आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना प्रथमतः मानाचा मुजरा करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं व्यासपीठावर उपस्थित श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले राणीसाहेब यांचं मनापासून स्वागत करतो. त्याचप्रमाणे माननीय सौभाग्यवती समताताई मनोजदादा घोरपडे यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. त्यांच्यासोबत आलेले त्यांच्या अंगापूरच्या सरपंच यांचंही स्वागत करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं उपस्थित आपण सर्व ज्या माता भगिनी उपस्थित राहिला यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. राणीसाहेब, मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की या ग्रामीण भागातल्या महिलांसाठी एक मनोरंजनाचा कार्यक्रम असावा आणि ग्रामीण भागात महिलांना चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित ठेवलं जातं. त्या चूल आणि मूल या संकल्पनेच्या पलीकडे जाऊन महिलांच्या, माता भगिनींच्या मनोरंजनासाठी म्हणून एक होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित करावा अशी आमच्या सर्व मित्र परिवाराची मागणी होती. त्या अनुषंगाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. हा कार्यक्रम आयोजित करत असताना मसूर जिल्हा परिषद गटातील 27 गावातील महिलांना आम्ही घरोघरी जाऊन निमंत्रित केलं. महिलांनी खूप मोठ्या प्रचंड खूप मोठा प्रतिसाद दिला. यामध्ये बक्षिसं ठेवताना पण राणीसाहेब आम्ही हा विचार केला, म्हणजे आवर्जून मी राणीसाहेब आपल्याला आणि समताताई आपल्याला सांगतो की बक्षिसं काय ठेवायची लकी ड्रॉ मध्ये, तर म्हटलं आज महिलांना कुठेतरी नोकरीला लागल्यानंतरच टू व्हीलर मिळते. मग आज विचार केला की जर महिला पुरुषांच्या बराबरीने पुढे चालायला लागलेल्या आहेत तर त्या चालत असताना त्या महिलांना एक तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून टू व्हीलर असावी म्हणून लकी ड्रॉ 2 बक्षीस म्हणून आपण एक टू व्हीलर ठेवली.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात अण्णांसाठी.
आज खरोखरच अशा काही कुटुंबात आहेत की अजूनही वॉशिंग मशीनचा जमाना आला तरी अजूनही खेडेगावात घरीच धुणं धुतलं जातं आणि त्यामुळं त्या माता बहिणींना एक वॉशिंग मशीन असावी अशी माझी संकल्पना आली, म्हणून वॉशिंग मशीन पण आपण ठेवलं. आज खरोखर 2-2 3-3 महिने आपण रोजगार करून त्या माता भगिनींना 1 ग्राम सोनं करता करता नाकी नऊ येतं, म्हणून त्यांच्यासाठी 1 ग्राम सोन्याची नथ सुद्धा ठेवली. म्हणजे बक्षिसात मध्ये सुद्धा मी आवर्जून राणीसाहेब आपल्याला आणि समताताई आपल्याला सांगतो की महिलांना ज्या खरोखर उपयोगीच्या वस्तू असतात, मग फ्रीज असेल, LED असेल, टू व्हीलर असलेली, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी तुमचा एक भाऊ, तुमचा एक मुलगा म्हणून विचारतो, आजपर्यंत आपल्या इथं होम मिनिस्टरला टू व्हीलर कधी ठेवायला आलेली आहे का? तुमचा एक भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून मी खरोखर मनापासून, मी पण तुमच्यातीलच एक सामान्य घरातील सामान्य कार्यकर्ता आहे, पण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी या कुलदीप क्षीरसागरचा कुलदीप अण्णा क्षीरसागर केला आणि त्याला तुम्ही सर्वांनी प्रेम दिलं. म्हणजे माझ्यासाठी माझ्या आई वडिलांनंतर जर माझं दैवत कोण असेल तरी महाराज साहेब असतील. म्हणजे जेवढी माझे आई वडील माझी काळजी करतात तेवढेच महाराज काळजी करतात. म्हणजे आता मी राणे साहेब आपल्याला सांगतो, येताना फोन आला, कुलदीप आहे का कार्यक्रम व्यवस्थित? म्हणजे आई वडिलांनंतर जर मला कोणी प्रेम दिलं असलं तर त्या माझ्या दैवतानं, आणि त्यांची शिकवण आहे की समाजातील तळागाळातल्या प्रत्येक घटकापर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. आज कार्यक्रमाला खूप मोठा प्रतिसाद आपण दिला. आपणा इथं उपस्थित सर्वांना महाराज साहेबांच्या सांगण्यानं, आशीर्वादानं आम्ही साडी भेट दिलेली आहे. लकी ड्रॉ मध्ये सगळी बक्षीस आहेत, खेळण्यात सगळी बक्षीस आहेत. फक्त कार्यक्रमाला थोडा आपल्या सर्वांची गैरसोय झाली, त्याबद्दल पुन्हा व्यक्तिशः मी माझ्या वतीनं आपणा सर्वांची माफी मागतो आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा व्यवस्थित असाच आस्वाद घ्यावा. त्यानंतर कार्यक्रमानंतर जेवणाचीही सोय केलेली आहे. या कार्यक्रमातून राणीसाहेब आपण अजून एक लकी ड्रॉ असा केलेला आहे की लकी ड्रॉ मधून आपण 500 महिला काढलेल्या आहेत. त्या भाग्यवान 500 महिलांना आपण एक दिवसासाठी देवदर्शन आपल्याकडून करत आहोत.
आणि त्या देवदर्शनाला आपण त्या 500 महिलांना तिथं देवदर्शन घडवून आणून इथं करून घेतोय. आज या विभागात काम करत असताना 9,000 महिलांना आपण मोफत प्रशिक्षण दिले. मग कुणाला ब्युटी पार्लरचं असेल, कुणाला फॅशन डिझायनिंगचं असेल. आज समाजात काम करत असताना आपणा सर्वांचं प्रेम, आपणा सर्वांचा आशीर्वाद आम्हाला मिळत आलेला आहे आणि असंच आम्हाला मिळावं हीच आपल्या चरणी एक प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.